आज आम्ही आमच्या संघामार्फत आम्ही पशुखाद्य पुरवठा करतो. आम्ही संघामार्फत विम्याचं संरक्षण जनावरांना देण्याच्या बाबतीतला प्रयत्न आम्ही करतोय. आम्ही संघामार्फत
Bank H D F C बँकेचं लोन.
हा एच डी एफ बँक जी आहे आणि त्याच्यामध्ये जी सबसिडीची योजना आलेली आहे ती संघाच्या हमीपत्रावरती आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये बऱ्याच गावामध्ये जनावरं खरेदी करण्याकरता मदत करतोय आणि वेगवेगळ्या प्रकारचे इन्सिमेशन्स, वेगवेगळ्या प्रकारची आयुर्वेदिक औषधं सुद्धा ही जनावरांना ही देण्याचा प्रयत्न आपण ह्या माध्यमातून करतोय. आणि म्हणून हे सगळं करत असताना आज आपल्याकडे कुणाची तक्रार नाही आणि अगदी व्यवस्थितपणानं हा आमच्या संघाचा कारभार या ठिकाणी चाललेला आहे. पण शेवटी कुठल्याही संस्थेचे चढ उतार असतात. याच दूध संघानं या indapur तालुक्याचा इतिहास जर बघितला आपण, मला आठवतंय मी कॉलेजमध्ये असताना या indapur तालुक्यामध्ये कैलासवासी मोठे भाऊ असताना आपण इथं डिस्कोचा प्लांट आणला होता गव्हर्नमेंटचा मार्केट कमिटीमध्ये आणि त्याची कॅपॅसिटी होती पाच हजाराची, पण तो पण चालला नाही आणि एक वर्षामध्ये तो डिस्कोचा प्लांट बंद पडला. एक काळ असा होता की घरी जर एखादा पाहुणा आला तर चहा करायला दूध नसायचं आणि तशा परिस्थितीमध्ये आपण मेहनत घेतली. मी कॉलेजमध्ये असताना या व्यवसायामध्ये पुढे आलो, प्राथमिक दूध संस्था काढायला सुरुवात केली. शिवामृत दूध संघामार्फत तिकडं मी संचालक होतो. नंतर तिकडची पंचेचाळीस गावं इकडं आणली. अशोक मोहोळ दूध संघाचे चेअरमन कात्रजचे असताना आपण हा तालुका दूध संघ कात्रजमध्ये समावेश करून घेतला. तात्याराम बापू शिंदे हे पहिल्यांदा संचालक झाले आणि एकोणीसशे एक्क्याण्णव साली संचालक मंडळासाठी मी उभा राहिलो आणि ह्या एकशे बावीस संस्था त्या काळात होत्या. ब्याण्णव संस्थांनी त्यावेळेस मला मतदान केलं, विरोधात फक्त तेवीस मतं गेली होती. आणि त्यावेळेस आपण आपला तालुका संघ आणि हा कात्रज दूध संघाच्या मार्फत आपण सुरू केला. आणि मग ती मग आता सांगितलेलं इतिहास मी तुम्हाला परत रिपिटेशन करत नाही. सांगण्याचा उद्देश असा आहे की या indapur तालुक्यामध्ये आज साडेचार ते पाच लाख लिटर दूध जे निर्माण झालेलं आहे ते आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळे झालेलं आहे. इथं बसलेले सगळे पदाधिकारी जे इथं आले नसतील ते आणि सहकारात काम करणारे तळागाळातले आमचे जे सहकारी आहेत या सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा केली तेव्हा ह्या indapur तालुक्यामध्ये पाच लाख लिटर पर्यंत टप्पा आपण गाठू शकलेलो आहे. आज इथं आपण मनीबाई सेंटरचं इन्सिमिनेशन सेंटर आपण चालू केलं. आपला तालुका संघामार्फत आपण मोफत पशुवैद्यकीय सेवा आपण द्यायचा निर्णय त्या काळामध्ये घेतला आणि त्यातून क्रॉसब्रीडचा कार्यक्रम आपण हातात घेतला आणि हे सगळं ग्राउंड लेवलला गेले तीस वर्ष आपण काम करतोय ग्राउंड लेवल. त्यावेळेस या तालुक्याचा दुधाचा धंदा हा एस्टॅब्लिश झाला आणि आज मला आनंद आहे की पाच लाख लिटर पर्यंत ह्या तालुक्यामध्ये दूध आज शेतकरी कष्ट करून निर्माण करतोय. ही आपल्या तालुक्यातल्या दुधाची पार्श्वभूमी आहे. या indapur तालुक्यामध्ये बऱ्याच वेळा माणसं विसरतात आणि चालू घडीचं बोलतात, पण पाच लाख लिटर दूध कोणामुळे निर्माण झालं तर आपल्या सगळ्या सांघिक प्रयत्नामुळे आणि सहकारात काम करणाऱ्या कार्यकर्त्यामुळे निर्माण झालं. या indapur तालुक्यामध्ये पस्तीस ते चाळीस लाख टन ऊस कोणामुळे निर्माण झाला तर या तालुक्यामध्ये सहकारात काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या आणि नेतृत्वाच्या प्रयत्नामुळे हा ऊस निर्माण झाला. आता त्यानंतरचा भाग वेगळा आहे पुढं, आता कोणी पुढच्या गोष्टी करतं ते आज मला इथे काही बोलायचं नाही, पण याची रचना मुळात याचा पाया जो आहे हा पाया आपल्या सर्वांच्या माध्यमातून झाला.